प्रश्न क्रमांक एक. भारताला पार्लमेंट असावे अशी मागणी सर्वप्रथम टिंबटिंब यांनी केली. A Gopal Deshmukh, B Jawaharlal Nehru, C Mahatma Gandhi, D Rajendra Prasad. उत्तर आहे गोपाळ देशमुख. प्रश्न क्रमांक दोन. घटना समितीच्या पहिल्या बैठकीत टिंबटिंब सदस्य उपस्थित होते. ए दोनशे आठ, बी दोनशे अकरा, सी दोनशे पंधरा, डी दोनशे अठरा. उत्तर आहे दोनशे अकरा सदस्य. प्रश्न क्रमांक तीन. घटना समितीची पहिली बैठक टिंबटिंब रोजी झाली. ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, बी अठरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सी नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, डी अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस. उत्तर आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. प्रश्न क्रमांक चार. घटना निर्मितीस लागलेला कालावधी किती आहे? ए सहा वर्षे पाच महिने अकरा दिवस, बी दोन वर्षे बारा महिने पंधरा दिवस, सी चार वर्षे आठ महिने तेरा दिवस, डी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस. उत्तर आहे दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस. प्रश्न क्रमांक पाच. घटना निर्मितीस लागलेला एकूण खर्च किती होता? ए चौसष्ट लाख, बी पंच्याहत्तर लाख, सी पासष्ट लाख, डी एक्याऐंशी लाख. उत्तर आहे चौसष्ट लाख रुपये. प्रश्न क्रमांक सहा. घटना समितीची स्वीकृत निशाणी काय आहे? ए सिंह, बी मोर, सी हरिण, डी हत्ती. उत्तर आहे हत्ती. प्रश्न क्रमांक सात. भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? ए सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी एक ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस, डी सव्वीस मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस. उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढच्या व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब करायचे विसरू नका मित्रांनो.